सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागवती. निरंतर जागवण्याचं काम आपल्या पोळ बाबांनी केलं. या अभंगामध्ये महाराज म्हणतात, जागविती, शिकविती आणि सांभाळिती. तीन प्रकारचे क्रियापद वापरले. जागवण्याचं काही माणसांनी जागवतात पण शिकवतही नाहीत आणि सांभाळतही नाहीत. काही माणसं शिकवतात पण सांभाळणारही नाहीत आणि जागवणारही नाहीत. हो, काही सांभाळतील पण दोन्ही करणार आहेत, पण सांभाळीती, शिकविती आणि जागविती, हो, तीनही कार्य आपल्या बाबांनी आपल्या जीवनामध्ये केलं. आणि अशा बाबांच्या कृपेने चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, हो, नाम सप्ताह आहे. नामाला अत्यंतिक अशा प्रकारचं महत्व महाराजांनी या अभंगामध्ये दिलं. हो, नामाचं स्वरूप काय महाराज म्हणतात, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. सच्चिद आनंद स्वरूप असणारा भगवान, हो, तो भगवान परमात्मा सच्चिदानंद स्वरूप आहे. तसं नामही सत्य, साच, खरे. हो, त्याचं स्वरूप काय आहे तर ते नाम सत्य आहे, साच आहे आणि खरंही आहे. अशा प्रकारचे तीन विशेषण दिली या अभंगामध्ये महाराजांनी. हो, तो सत्य आहे, हो, तो चित्त स्वरूप आहे आणि आनंद स्वरूप आहे. सत्य का आहे तर तुम्ही आम्ही सगळेजण भूतकाळामध्ये नव्हतो, आता वर्तमानात दिसायलो, भविष्यात असो किंवा नसो काही सांगता येणार नाही. परंतु तो भगवान परमात्माचं नाम आणि तो भगवान परमात्मा तो भूतकाळातही होता, तो आजही आहे आणि वर्तमानातही दिसणार आहे. म्हणून महाराज म्हणतात सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. हो, तीन वेळेला सत्य सत्य शब्द वापरला. हो, आपण सगळेजण नाशवंत आहोत, काल नव्हतो आज आहोत, उद्या कदाचित राहणार नाही, पण ते भगवान परमात्माचं नामस्मरण कालही होतं, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. विठ्ठल विठ्ठल. कारण की ते नामस्मरण घेत असताना त्या नामाचं स्वरूप काय, मी सांगत होतो उपासना आणि अभ्यास. हो, अभ्यासाशिवाय आपल्याला त्याची उपासना करता येणार नाही. हो, आपण
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास. असा भेट साधे करिता जयने, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे.
असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य काय चालू होतं आपलं? ए इकडे बघा, काय चालू होतं? कीर्तन. कीर्तन तर पॉम्पलेटवरून छापलंय ना, पण त्याच्यात काहीतरी चालू होतं मधामध्ये. अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. मी सांगत होतो उपासना आणि अभ्यास. उपासना ही गरजेची आहे. उपासनेशिवाय केलेला अभ्यास महाराज म्हणतात तो शुष्क आहे. एखाद्याचा आपण अभ्यास करायला पण त्याच्यामध्ये आपलं उपासना नाही, आपला भाव नाही. त्याच्या भावाशिवाय किंवा उपासनेशिवाय केलेला अभ्यास हा शुष्क आहे. आणि अभ्यासाशिवाय केलेली उपासना महाराज म्हणतात ही अंधभक्ती आहे. विठ्ठल विठ्ठल. नामस्मरणाची उपासना करत असताना त्या नामाचा अभ्यासही करणं गरजेचं आहे. कारण की नाम साधना या कलियुगामध्ये तुम्हाला आम्हाला तारणारी साधना आहे. कलियुगामध्ये बाकी साधना शक्य नाहीत. महाराज म्हणतात कृतेत ध्यायतो विष्णू त्रेतायाम यजतो मुखे द्वापारे परिचर्यायाम कलोतद हरेर कीर्तनात. कृतयुगामध्ये ध्यान धारणा ही साधना होती, त्रेतायुगामध्ये परिचर्या पूजा होती, द्वापार युगामध्ये त्रेतायाम यजतो मुखे, त्रेतायुगामध्ये यज्ञ यागादी साधना होती, द्वापार युगामध्ये परिचर्या पूजा आणि कलियुगामध्ये भगवान परमात्माचं नामस्मरण हीच साधना आहे. महाराज म्हणतात
कलियुगी उदार हरिजन, कलियुगी उदार हरिजन,
वा वा वा, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आपल्या जिंतूर तालुक्यातील परमार्थ प्रेमी असणारे, गावोगाव ज्या ज्या ठिकाणी सप्ताह चालू असतात त्या ठिकाणी हरिभक्त आपले भाऊ सुधीर भाऊ जात असतात. भाऊंचे एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी स्वागत करा. अत्यंत परमार्थावर प्रेम आहे. एवढ्या व्यस्त काळातही भाऊ प्रत्येक ठिकाणी जातात. खूप खूप भाऊंना धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, भगवान परमात्माच्या नामाचं स्वरूप काय? तर सत्य, साच, खरे. ते नाम सत्य आहे, साच आहे, आनंद स्वरूप आहे, ज्ञान स्वरूप आहे आणि सत्य स्वरूप आहे. आणि ते बरंही आहे, खरंही आहे आणि बरंही आहे. बारकाईचा जर विचार केला तर महाराज.